सत्वने भरपूर. आता याचा आपण झुणका बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तीन चमचे तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी टाकली आहे. लसणाचे काप देखील टाकून झाले आहे. चार हिरव्या मिरच्या आणि नंतर एक मोठा कांदा. तेलात हे सगळे जिन्नस व्यवस्थित परतून घ्यावे आणि चांगला कांदा परतल्यानंतर यामध्ये आपण टाकूया फुले. आता ही फुले थोडी जाडसर मी कापून घेतली आहे. काही वेळातच फुले सॉफ्ट झालेली असतात तेव्हा एक वाटीभर बेसन, एक चमचा धणेपूड, एक सपाट चमचा मीठ, एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, हे सगळे जिन्नस आता आपण व्यवस्थित मिक्स करायचे. तर मिक्स झाल्यानंतर हे थोडं कोरडं असतं, त्यामुळे यावर पाण्याचे हपके मारा आणि मग झाकण ठेवा पाच मिनटाकरता. आणि असा गरमागरम हा झुणका अतिशय पौष्टिक आहे आणि चवीलाही एकदम भन्नाट लागतो. तर गरमागरम झुणका यासोबत तुम्ही भाकरी, पोळी जे आवडत असेल ते घ्या, दही आणि सोबत चटपटीत हे लिंबाचं लोणचं. तर मस्तपैकी हा आमचा आजचा मेनू आहे मंडळी. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा.